हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. मी अनुजा जाधव तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते, ज्याचं नाव आहे आवड तुमची आमची. तर चला, आज आहे देवीचा दुसरा दिवस आणि आजचा रंग आहे लाल. तर मी ही पूर्ण माझ्याकडे लाल रंगाची साडी नव्हती, तर मी असं कॉम्बिनेशन केले आहे येल्लो आणि रेड. तर कसं वाटतंय ते सांगा. आणि आज सकाळी सकाळी ब्लॉग चालू केलेला आहे. आता वाजलेले आहेत 9 आणि घरातली सर्व तयारी झालेली आहे. माझी पूजा वगैरे पण झालेली आहे, नाश्तासुद्धा झालेला आहे. आणि आजसुद्धा देवीला साडी नेसवण्यासाठी जायचं आहे, पण आज थोडं लवकर जायचं आहे, म्हणजे 9:30पर्यंत, म्हणजे 10, 10:30पर्यंत सर्व उरकून आरती वगैरे होते. तर चला मग मी तुम्हाला माझं घरातलं वातावरण दाखवते. तर इथे बघू शकता, माझी देवाची छान अशी पूजा पण झालेली आहे.
सकाळी लवकर पूजा केल्यानंतर दिवसभर घरातील वातावरण खूप प्रसन्न राहतं, कामं उरकतात.
असं माझा देव
आणि आता सवय जरा कमी झालेली आहे मोबाईलची, त्याच्यामुळे थोडासा लेट व्हिडिओ शूट केला. तर आणि आता दुसरी गोष्ट सांगायची झाली तर हा देवारा माझा कसा वाटतोय ते नक्की सांगा.
झालेले आहे. इथे चपाती पण माझी झालेली आहे. त्याचबरोबर मी चहा ठेवलेला आहे मिस्टरांसाठी. आणि इथे बघू शकता चपाती झालेली आहे, दूध गरम केलेलं आहे. आता फक्त भाजीच बनवायची आहे. भाजी झाली की मग सर्व तयारी झाली की निघणार आहे.
घरातील कामं वगैरे सगळं उरकलेली आहेत आणि आता प्रांजलची सुद्धा तयारी केलेली आहे. जायचं आहे, पण वातावरण किती खराब झालेलं आहे तुम्ही बघू शकतात.
देवीला साडी नेसवायला जायचं आहे आणि पावसाने किती गोंधळ केला आहे बघू शकतात तुम्ही पाऊस.
चला, थोडासा पाऊस उघडला आणि आम्ही पोहोचलो मंडळामध्ये. तर इथं माझ्या मैत्रिणी आल्या होत्या ऑलरेडी आणि त्यांनी अर्धी तयारी केलेली होती. तर खूप छान वाटतं. प्रत्येकाला जसा वेळ भेटेल, घरातलं जसं आवरून मुलांचं वगैरे, तर त्या तशा एक एक जण पोहोचतात आणि सगळेजण मिळून मिसळून हे सर्व करतात, तर खूप छान वाटतं.
आ
मी ठेवला स्टेटसवर.
हार ऍक्च्युली मला वाटत नाही हा धागा लावायची.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
थोडं स्लो करा ना, छान येईल.
परत करू?
नाही, असू दे, असं काही नाहीये.
स्लो करा असं.
परत करू का?
काकी बांधू का तुम्ही बांधताय?
हो. नाही, बांधा बांधा, काय आता बांधा. ज्योती बांगड्या घाल. आता जातील बांगड्या. अरे पण ते जाऊ दे, त्या त्या देवीला घाला, नाही तर नाही जाणार. त्या छोट्या देवीलाच घाल. ए, नाही जाणार.
सगळ्यात तरी मोठी साईज आणली राहू त्यांची सगळी.
नाही जाणार. आम्ही अशा वाल्या हे शिंपडायचं जरा पाणी.
ठेवा आणि चुनरी घाला. असू दे नंतर मग.
इथे इथे ठेवा, इथे ठेवा, मग नंतर ठेवायला येईल. हा, असू द्या, नंतर ते हा तेल लागेल ना.
तुमचं नाव सांगा एकदा.
हा.
एक सेकंड.
हा.
आरतीची सर्व तयारी झालेली आहे. देवीला पूर्ण सजवलेली आहे आणि सर्वजण फोटो सेक्शन वगैरे करत आहेत आणि आता 10 मिनिटात आरतीही चालू होईल. तर खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. सर्वजण फोटो काढण्यासाठी पोज वेगवेगळ्या देत होते आणि मी सर्वांचे फोटो वगैरे काढत होते. तर खरंच खूप भारी वाटतं.
हा नाही चालेल, मग आरती झाल्यावर उलट बरं झालं असतं ना, परत डबल डबल यावं लागलं असतं त्या टायमिंगला. जय देव जय देव रत्नखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पद्मोदर पीतांबर कडिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दासामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर ना. जय देव जय देव मूर्ती हो. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी से नाही, चारी शमले परंतु न बोले काही. लो प्रवाही ते तू भक्ताला पावक लवलाई. जय देव जय देवी जय महिषासुरवर्धिनी महिषासुरवर्धिनी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते तू निर्मळ वाळा. जय देव जय देव जय. सुरपन प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू सुंदर मदनारी पंचांगन ओवाळू भावारती ओवाळू जय देव जय देव. विठ्ठले माझे माऊलिये, ए ओ विठ्ठले माझे माऊलिये, निरावरी कर निरावरी कर ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊलिये, ये ओ विठ्ठले माझे माऊलिये. गेलिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप. माझा कैवारी आला, येई ओ विठ्ठले माझे माऊली रे, येई ओ विठ्ठले माझे माऊली रे. बाचे राज्य अम्मा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज्य अम्मा भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये ओ विठ्ठले माझे माऊली रे, सोन स्वभाव आम्हा तुझी छाया रे. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये. घालीन वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन कृती स्वभाव करोनी यज्ञम सकल परस्मे नारायणाची. सकाळी गेलेली देवीला साडी नेसवण्यासाठी, ते आत्ता आलेले आहे. बघू शकतात, 1 वाजलेला आहे आणि आता चला उपवास म्हणजे फराळ करायचा आहे. तर देवीला तेल वगैरे पंतीमध्ये टाकते आणि फराळ करण्यासाठी बसते. फराळासाठी मी काय काय आणले ते तुम्हाला दाखवते आता. हे बघा, इथे आहे सीताफळ, खजूर आणलेले मार्केटमधून, केळी, केळी खात नाही तरी पण काकडी आणलेली आहे. तर हे सगळं आणलेलं आहे उपवासासाठी. आता हे धुण्यासाठी ठेवलेलं आहे मी, स्वच्छ धुते आणि मग फराळ करायला बसते.
फराळ करायला बसायचं आहे. देवाला पहिला नैवेद्य दाखवते आणि फराळ करायला बसते. तर मैत्रिणीनं, कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत संध्याकाळी आम्ही गरबा खूप छान प्रकारे खेळलो, तर पुढे व्हिडिओमध्ये बघालच तुम्ही. तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील गरब्याचे, माझ्या मैत्रिणींचे, डान्सचे. तर तुम्हालाही गरबा जॉईन करायचं असेल तर कामोठ्यात या आणि आम्हाला सखा फाउंडेशनला गरबा तुम्ही जॉईन करू शकतात. भरपूर सारे गिफ्ट वगैरे आहेत, तर नक्की या.
ढोलीडा ढोलीडा. ए ढोलीडा ढोलीडा ए ढोलीडा, हम धम धमक बाजे, नाच नाच रे ढोल पे हवा. ढोलीडा हम धमक बाजे, ढोलीडा हम धमक बाजे.